नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र शासनांतर्गत बारावी उत्तीर्ण बेरोजगारांना दरमहा पाच हजार रुपये मिळणार आहेत. यासंबंधी संपूर्ण माहिती काय आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता महत्त्वाचे आणि आनंदाचे अपडेट काय आहे हे जाणून घेऊया. बघा तर या ठिकाणी टायटल काय आहे, रोजगार संगम योजना बारावी पास बेरोजगारांना मिळणार पाच हजार रुपये, अशी घ्या फायदा. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने बारावी उत्तीर्ण बेरोजगार उमेदवारांसाठी रोजगार संगम योजना सुरू केली आहे. या योजनेतून आता बेरोजगार तरुणांना महिन्याला पाच हजार रुपये बेरोजगारी भत्ता मिळणार आहे. सरकार सतत नवनवीन योजना राबवत असते, त्याच प्रकारे बेरोजगार उमेदवारांसाठी ही योजना सरकारने सुरू केली आहे. यासोबतच बेरोजगार तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी देखील रोजगार संगम योजना खूप फायद्याची ठरणार आहे. या योजनेचा फायदा घेण्यासाठी केवळ उमेदवारांना फॉर्म भरावा लागणार आहे. त्यामुळे सर्व माहिती काळजीपूर्वक ऐका आणि योजनेचा लाभ घ्या. तर पहा मित्रांनो, या योजनेसाठी तुमच्याकडे पुढील पात्रता असणे आवश्यक आहे. तर अर्ज करणारा तरुण हा महाराष्ट्र राज्याचा कायमस्वरूपी रहिवासी असणे आवश्यक आहे. उमेदवाराचे शिक्षण हे डिप्लोमा किंवा पदवीधर एवढे झालेले असावे. उमेदवाराकडे कोणताही चालू इन्कम सोर्स नसावा. तरुण हा किमान अठरा वर्षे वयाचा असावा. त्याचा वयोगट अठरा ते चाळीस दरम्यान असावा. उमेदवाराने शासनाच्या कोणत्याही शिष्यवृत्ती योजनेचा फायदा घेतलेला नसावा. अशा प्रकारे तुम्हाला योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता असणे आवश्यक होते. त्याचप्रमाणे पुढील काही कागदपत्रांची देखील आवश्यकता आहे. त्या आवश्यक कागदपत्रांची लिस्ट पुढे दिलेली आहे. तर बघा कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत. उमेदवारांचे आधार कार्ड, तरुणाचे शैक्षणिक प्रमाणपत्र, जातीचा दाखला, बँकेचे पासबुक, रहिवासी प्रमाणपत्र, रेशन कार्ड शिधापत्रिका, वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र, तरुणाचा passport size photo, email I D, चालू मोबाईल नंबर. तर मित्रांनो, रोजगार संगम योजनेचे फायदे काय आहेत हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. रोजगार संगम योजनेद्वारे सुशिक्षित म्हणजे ज्यांनी पदवी प्राप्त केली आहे अशा तरुणांना जर रोजगार मिळत नसेल तर त्यांना महिन्याला पाच हजार रुपये एवढी आर्थिक मदत म्हणजेच बेरोजगारी भत्ता दिला जाणार आहे. हा बेरोजगारी भत्ता केवळ काही कालावधीसाठी दिला जाणार आहे.
जेव्हा तरुणाला रोजगार मिळेल किंवा एखादे काम मिळेल ज्याद्वारे तो आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकेल तरच भत्ता बंद केला जाणार आहे. म्हणजे जोपर्यंत तरुण बेरोजगार राहील तोपर्यंत त्याला हा बेरोजगारी भत्ता मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही या संकेतस्थळावरती जाऊन फॉर्म भरू शकता. ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो, फॉर्म सादर केल्यावर तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला निवडले जातील. तुमचा अर्ज अप्रूव्ह केला जाईल. त्यानंतर तुमच्या बँक खात्यावर महिन्याला पाच हजार रुपयांपर्यंत बेरोजगारी भत्ता जमा होईल. अशा पद्धतीने तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. चला तर मंडळी, अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.